एकमेकांचे राजकीय विरोधक असलेले राष्ट्रवादी नेते एकनाथ खडसे व भाजप आमदार मंगेश चव्हाण एकाच वेळी आमने सामने आले आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे धुळ्या दौऱ्यावर जात असताना चाळीसगाव येथील एका हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी हे या ठिकाणी थांबले होते. यावेळी राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे व भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी एकाच वेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची भेट घेण्यासाठी हॉटेलमध्ये पोहोचले. एकनाथ खडसे व मंगेश चव्हाण हे एकमेकांचे राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जातात. मागील काळामध्ये एकमेकांवर त्यांनी आरोप देखील केले होते. एकनाथ खडसे व मंगेश चव्हाण यांनी एकमेकावर टीका टिप्पणी करत असताना आज दोघंही नेते हे या ठिकाणी रामदास आठवले यांच्यासोबत दोघांनीही एकाच टेबलावर बसून चहा नाश्त्याचा आनंद या ठिकाणी लुटला असून या दोघांमध्ये शाब्दिक जुगलबंदी देखील यावेळी पाहायला मिळाली.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.